प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. रक्षाबंधन असो, भाऊबीज असो किंवा इतर काहीही कारण असो किंवा परदेशासाठी कोण बाहेर जात असेल किंवा एखाद्यांना चांगलं काम केलं असेल तर आपल्याकडे पहिली गोष्ट केली जाते ते म्हणजे औक्षण. तर औक्षण का करतात, औक्षण कसे करावे, औक्षण करताना ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू आणि कोणकोणत्या वस्तू असाव्यात आणि कोणकोणत्या वस्तू कोणकोणत्या ठिकाणी असाव्यात, त्यामुळे त्या औक्षणाचा आपल्याला फायदा होणार आहे, अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला औक्षण करण्याची शास्त्रशुद्ध पद्धत समजून घेता येईल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांच्याकडूनही अशा काही चुका होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. औक्षण करताना आपण ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू घ्याव्या, तर औक्षण करताना आपण कोणतं ताट घ्यावं, तर ताट आपण कोणतंही घेऊ शकतो. अगदी स्टीलचं ताट घेऊ शकता, तांब्याचं ताट घेऊ शकता, चांदीचं ताट घेऊ शकता. तुमच्याजवळ कोणतीही ताट असेल ते तुम्ही औक्षण करण्यासाठी घेऊ शकता. तर औक्षण करत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचं घ्यायचं आहे तो म्हणजे दिवा. दिवा आपल्याला पहिल्यांदा घ्यायचा आहे. तर दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती घालायच्या आहे. दोन वाती एकत्र करून त्याची जोड वात आपल्याला दिव्यामध्ये घालायची आहे. औक्षण करताना निरांजनामध्ये शक्यतो तेल असावं, तूप असू नये. तूप घातलं तर आपण फुलवात लावतो आणि फुलवात लावली जाते. तर फुलवातीने देवाचं औक्षण केलं जातं, देवांना ओवाळलं जातं. तर आपण जेव्हा माणसांना ओवाळतो तेव्हा यामध्ये तेल असावं, तेलामध्ये जोडवात असावी हे देखील आपण लक्षात घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे असाच दिवा बनवून घ्यायचा आहे. निरांजन कुठे असावं, तर निरांजन तबकाच्या मध्यभागी आपण निरांजनाला जागा द्यायची आहे. दिव्याचा अर्थ काय, तर प्रकाश, लक्ष्मी. तर याचा अर्थ म्हणजे त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अंधकार नाहीसा होऊन प्रकाश आणि समृद्धी यावी यासाठी निरांजनाने ओवाळलं जातं. निरांजनाचं स्थान हे मध्यभागी असायला हवं. मध्यभागी आपल्याला दिवा ठेवायचा आहे, कारण की भावाच्या आत्मशक्तीच्या बळावर कार्यरत होणाऱ्या सूक्ष्म नाडीचं प्रतीक आहे, म्हणून दिव्याला मध्यभागी स्थान दिलं जातं. तर औक्षणाच्या ताटामध्ये आपल्याला कुंकू हे महत्त्वाचं आहे, कारण की कोणत्याही शुभकार्याची सुरुवात कपाळी टिळा लावून केली जाते. त्यामुळे ताटातील कुंकवाने भावाच्या माथी टिळा लावणं हे दीर्घायुष्याचं सोबत प्रतिष्ठेचं देखील प्रतीक मानलं जातं. त्यामध्ये असणारी हळद ही देखील आरोग्याचं प्रतीक आहे. यासोबत हळद आणि कुंकू हे सौख्य समृद्धीचं देखील प्रतीक मानलं जातं. त्यामुळं पूजेच्या औक्षणाच्या ताटामध्ये कुंकवासोबत हळद देखील वापरली जाते.
अक्षदा म्हणजे औष्यवंत. अक्षदा आयुष्याची वाढ करणारी असतात असं पुराणामध्ये सांगितलं आहे. त्यामुळे आयुष्याच्या प्राप्तीसाठी डोक्यावर अक्षदा टाकल्या जातात. अखंड अक्षदा आपण पूजेच्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत. अंगठी आणि सुपारी हे प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या शिवतत्वाचं म्हणजे पुरुष तत्वाचं प्रतीक म्हणून आपल्याला उजव्या बाजूला सोन्याने ओवाळायचा अर्थ म्हणजे सोन्यासारखं निष्कलंक आणि झळझळीत आयुष्य त्याला लाभो, सुपारीसारखं टणक आणि अविनाशी आयुष्य लाभावे म्हणून सुपारीने औक्षण केलं जातं. सुपारी आपल्याला उजव्या हाताला ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला ओवाळताना सोपं पडतं आणि ती उजव्या हातालाच ठेवली जाते. अक्षदा हे सर्व समावेश असल्याने त्याची जागा ही निरांजनाच्या पाठीमागे असते. म्हणजे निरांजन तबकाच्या मध्यभागी ठेवायचं, तबकाच्या केंद्रबिंदूवर आणि त्याच्या थोड्या खाली असं आपण अक्षदा ठेवणार आहोत. व त्यानंतर आपण कापूस घ्यायचा आहे, म्हणजे कापसासारखा म्हातारा होण्यासाठी कापूस घेतला जातो. नंतर गोडाचा एखादा पदार्थ घ्यायचा आहे, म्हणजे तोंड गोड करण्यासाठी आपण गोडाचा एखादा पदार्थ घ्यायचा. आपण साखर घेतली किंवा एखादी मिठाई घेतली तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याकडे एक महत्त्वाची वस्तू लागते, ती म्हणजे टॉवेल आणि टोपी. आपल्याकडे कधीही औक्षण करताना डोक्यावरती टोपी घातली जाते. टोपी नसेल तर रुमाल तरी नक्कीच ठेवला जातो. टॉवेल असा उघडून खांद्यावरती भावाच्या ठेवायचा आहे. त्यानंतर भावाला आपण ओवाळणार आहोत किंवा तुम्ही ज्यांना ओवाळणार आहात त्यांना ओवाळायचं आहे. ज्यांना रक्षाबंधन असो किंवा इतर कोणताही प्रसंग, शुभ तिथी असो, त्यावेळेस औक्षण करत असताना औक्षणाचं ताट हे असंच असावं व औक्षण करत असताना देखील या नियमाचं पालन अवश्य करावं. या पद्धतीनेच औक्षण करावं. औक्षण करत असताना प्रथम निरांजन प्रज्वलित करून घ्यायची आहे. हे निरांजन प्रज्वलित करून घेतलेलं आहे. आपण ताट उचलून हातात घ्यायचं आहे. ताट उचलून हातात घेतल्यानंतर ते मध्ये खाली ठेवायचं नाही. पूर्ण ओवाळणी झाल्यानंतर ते ताट ओवाळणी खाली ठेवायचं आहे. पहिल्यांदा निरांजन प्रज्वलित करून घेतल्यानंतर कुंकू घ्यायचं आहे. कुंकू दोन भुवयाच्या मध्ये खालून वर असं लावायचं आहे. त्यानंतर त्यावरती थोड्याशा अक्षदा लावायच्या आहे. भरपूर अशा अक्षदा लावायची गरज नाही. 3-4 दाणे असले तरी देखील भरपूर होतात. आपण 2 ते 3 अक्षदा लावायच्या आहेत. त्यानंतर थोड्या अक्षदा त्यांच्या डोक्यावरती टाकायच्या आहे. तुम्ही जर मुलींना औक्षण करत असाल तर हळदी कुंकू लावायचं आहे. हळद लावायची कधीही, त्यानंतर कुंकू लावायचे. आपण सुपारी आणि जे सोनं घेतलं होतं ते घ्यायचं आहे. सुपारी आणि अंगठी वगैरे आपण सोन्याची एखादी वस्तू घ्यायची आहे.
एक सुपारी घ्यायची आहे. पहिल्यांदा कपाळी लावायची आहे. कपाळी लावल्यानंतर आपण डाव्या खांद्यापासून उजव्या खांद्यापर्यंत असं चेहऱ्यावरून ओवाळून घ्यायचं. त्यानंतर तबकाला स्पर्श करायचं. त्यानंतर उलट्या दिशेने फिरवत उजवीकडून डावीकडे, त्यानंतर डावीकडून उजवीकडे असे तीनदा फिरवले जाते. मध्ये तबकाला स्पर्श करायचा आहे. एकदा फिरवल्यानंतर तबकामध्ये अंगठी आणि सुपारी आपण जागच्या जागी ठेवणार आहोत. त्यानंतर तो कापूस आहे, तो कापूस चेहऱ्यावरती फिरवायचा आहे, कपाळाला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तो जो कापूस आहे तर तो त्या व्यक्तीच्या डोक्यावरती ठेवायचा आहे. म्हणजे आपला भाऊ किंवा आपण ज्याला औक्षण करणार आहोत तो कापसासारखा म्हातारा होऊ दे, म्हणजे त्याला आयुष्य भरपूर असू दे, म्हणजे त्याचे केस पांढरे होईपर्यंत त्याला आयुष्य मिळू दे. कापूस हा डोक्यावरती ठेवला जातो आणि त्यानंतर आपण औक्षण करायचं आहे. औक्षण करत असताना प्राप्त झालेल्या लहरी आरती करणाऱ्या व्यक्तीच्या शरीराभोवती फिरणार, संरक्षण कवच तयार करतात, म्हणून आपल्याकडे औक्षण केलं जातं. मिठाई ज्यांना चारायची आहे, तोंड गोड करायचं आहे, 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. भरपूर जास्त वेळा वगैरे ओवाळून घ्यायची गरज नाही, फक्त 3 वेळा ओवाळून घेतलं तरी देखील चालेल. त्यानंतर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला आपण म्हणजे 5 सुवासिनी वगैरे इतर कारणासाठी ओवाळत असेल तर सगळ्यांना ओवाळायला लावायचं आहे. तोपर्यंत ताट खाली ठेवायचं नाही. त्यानंतर आपण ताट खाली ठेवणार आहोत. जेव्हा आपण औक्षणाचं ताट खाली ठेवतो तेव्हा ते असंच खाली न ठेवता त्याच्या खाली थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे आणि त्यावरतीच आपण औक्षणाचं ताट ठेवायचं आहे. भावाला ओवाळत असाल तर भावाला 3 वेळा ओवाळून झाल्यानंतर औक्षणाचं ताट खाली ठेवायचं आणि त्यानंतर राखी बांधायची आहे. खाली अक्षदा ठेवायच्या आणि त्यावरच औक्षणाचं ताट ठेवायचं आहे. आपण जी राखी आणलेली असते ती राखी आपण भावाला बांधायची आहे. कोणत्याही कारणास्तव औक्षण करताना तुम्ही या पद्धतीने औक्षण करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.